मालतींना माझी खूप गरज आहे. मी तिकडे पोहोचतो.
सगळ्या कामाचं नियोजन करून आबा हॉस्पिटलला यायला निघाले होते, पोचलेही होते. पण तुला तेवढ्यात डॉक्टर आत घेऊन गेले आणि आपल्या सगळ्यांना असं वाटलं की आबा तिथे आलेच नव्हते. नाही नाही, तू आज चिकूला जन्म देत होतीस आणि आबा मात्र बाहेर प्रचंड काळजी. नाही नाही, तू आज चिकूला जन्म देत होतीस ना, आणि आबा प्रचंड काळजीत बाहेर उभे होते.
माझ्या वाढदिवसाचा दिवस, त्या एका दिवसासाठी काम बाजूला ठेवायचे.
इंद्रा, पुढे थोडं.